डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठी अनुवाद, परंतु त्या संदर्भात विशेष कार्यवाही होऊ शकली नाही. सदस्य सचिव म्हणून कार्यास सुरुवात केल्यानंतर समितीच्या कार्यालयातील सर्व फाईल्स बघितल्या तेव्हा अनेक गोष्टी माझ्या लक्षात आल्या. लगेच महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आणि समितीचे प्रसिद्ध अध्यक्ष माननीय उदय सामंत यांना समितीच्या संदर्भातील संपूर्ण माहिती दिली. त्यांनी समितीच्या प्रकाशन कार्यालयातील सर्व अडचणी दूर करण्याच्या संदर्भात त्वरित पावले उचलली. त्यामुळे मला समितीचे प्रकाशन कार्य करणे सुलभ झाले. कोकणात पूर आल्यामुळे माननीय उदय सामंत हे पूरग्रस्तांच्या मदत कार्यात खूप व्यस्त होते. अशाही परिस्थितीत चिपळूण येथे असताना त्यांनी तेथून दूरदृष्टी प्रणालीद्वारे तीस जुलै दोन हजार एकवीस रोजी समितीची बैठक घेतली. या बैठकीत ज्या ग्रंथाच्या प्रती उपलब्ध नाहीत अशा सर्व इंग्रजी ग्रंथाचे पुनर्मुद्रण आणि इंग्रजी ग्रंथाचा मराठी अनुवाद प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार कार्य करण्याचे त्यांनी मला निर्देश दिलेत. त्यामुळे आता लवकरच इंग्रजी खंड एक, दोन, तीन, चार, नऊ आणि तेरा या सर्व खंडाचा मराठी अनुवाद प्रकाशित होणार आहे. तर बाकी खंडाचा अनुवाद करण्याचे काम अनुवादकांकडे सोपविल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणाचे इंग्रजी खंड चार, सहा, आठ, दहा, बारा, तेरा, पंधरा आणि सतरा तसेच सोर्स मटेरियल खंड एक चे पुनर्मुद्रण करण्याच्या कार्यास प्रारंभ झाला आहे. सोर्स मटेरियलच्या खंड तीन अंतर्गत जनता एक खंड प्रकाशित झाला आहे. जनताचे जवळपास तेवीस खंड प्रकाशित करायचे आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने समितीचे पूर्ण गठन करून प्रकाशनाच्या कार्याला गती दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार यांच्या सहकार्यासाठी त्यांचे आभार मानतो. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय उदय सामंत यांनी प्रकाशन कार्यातील अडचणी दूर केल्यामुळे यशस्वी वाटचाल करणे समिती शक्य झाले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री आणि समितीचे सन्माननीय सदस्य डॉक्टर नितीन राऊत यांनी स्वतः रुची घेऊन समितीच्या कार्याला ऊर्जा देण्याचे कार्य केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री माननीय प्राजक्त तनपुरे यांचे आभार. प्रस्तुत अनुवादित ग्रंथ त्वरित प्रकाशित करण्याबाबतचा मुद्दा भारतीय नियोजन मंडळाचे माजी सदस्य आणि माजी राज्यसभा सदस्य डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी समितीच्या बैठकीत मांडला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. शासकीय मुद्रण लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय संचालक माननीय उपेंद्र मोरे यांनी ग्रंथाच्या मुद्रणाबाबतच्या सर्व अडचणी दूर करून ग्रंथाचे लवकर मुद्रण करून देण्याबाबत सहकार्य दिले. याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. डॉक्टर धनराज माने, संचालक, उच्च शिक्षण, महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर सोनाली रोडे, सहसंचालिका, उच्च व तंत्र शिक्षक, मुंबई यांचे विशेष सहकार्य समितीच्या कार्यालयास मिळत आहे. माननीय सिद्धार्थ खरात यांनी मंत्रालयातील समितीचे कार्य मार्गी लावण्याचे कार्य केले. समितीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि समितीच्या कार्यालयातील सर्व कर्मचारी या सर्वांचे आभार. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. Thank you. धन्यवाद.